हो.
हा बोला.
कधी इलास मुंबईसून?
कालच इलो हो.
वा, मुंबईकर इलास का आधी तुमचा बरा व्हिडिओ व्हिडिओ आमचे करतात गाववाल्यांचे. हा.
आमका मुंबई कसला काय गावना नाही ना.
हा बरं, तुमका मग आता गावना नाही ना, ती एक गोष्ट सांगतोय.
दिसना पण नाही.
कशी आहे माहिती आहे तुमका? माहिती आहे मुंबईकरांका माहिती आहे ताप इलो काय पेज खातात, पण पेज बनता कशी, त्याची प्रोसेस काय असा.
हो.
वाईट इंग्लिश शब्द तिथे माफ करून घ्या, आमच्या गावच्या शाळेत पाचवीपासून शिकायचं आमका.
नाही, आमका थोडा थोडा कळता.
हा, तर तर ना पेज बनवची सुरुवात कशी होता माहिती आहे तुमका? फाटपट्टी घरातली बायल माणसं उठली ना की सगळं काय झाला का मुरमात आग असता, थंयसून सुरुवात होता पेजेची. मुरमातली आग काढते, बरोबर मासोबा?
होय.
मुरमातली आग काढल्यानी काय तेका वाय शेणी लाकडा लावले का ती पेटवल्यानी का आदान ठेवून देतली सकाळपासून, बरोबर? आणि एका साईडीक तर चुलीच्या पाठी असतात, एका काय म्हणतात?
वाईल वाईल वाईल.
वायल, वायलर चायचा पातेल नाही तर दुधाचा पातेल ठेवतली, म्हणजे एका साईडीक दूध गरम होता, चाय होता आणि आदनाचा पाणी गरम होत असता. त्यातल्या त्यात मध्ये कोणाक जर घाय असत कामार बिमार खडे जावची न्हावचा असत तर ताच पाणी ओतून देतली का ते नालो, बरोबर मा?
होय.
हा, काय चुकलं असेल तर सांगा.
बरोबर.
हा, तर मग हे काय काय झाला, चाय नाश्ता झालो काय त्याच्यात घातल्याने उकडे तांदूळ आणि ताव आदान त्याच्यात ठेवतात मातीच्या मडक्यात शिजत पहिली पेज. आता नाही, आता स्टीलचे वगैरे ॲल्युमिनियमचे मडके इले त्याच्यात शिजवतात टोपात. तर आदनात पाणी घात ठेवल्याने त्यातून तांदूळ ठेवल्याने काय ती पेज रटामाटा रटामाटा शिजतली, बरोबर? अशी शिजताना ओतो इलो काय ती एक शीत काढून बघतली, खेना बघतली डवलेन.
ओतो ओतो येता.
डवली म्हणजे माहिती हा? नाही माहिती असत, माहिती असत तर कमेंटमध्ये सांगा डवलेक तुमच्याकडे काय म्हणतात ता.
हो.
ओके, तर डवलेन काढतली एक शीत काय बघतली नरम, बरोबर? मग दाबून बघल्यानी शिजली पेज काय ती उतरल्यानी मडकी आणि त्याका काय लावतात वरती?
शिबे आणि वाळवा.
हा, वाळमान लावल्यानी वरती लाकडी लाकडाचा असता ता.
दोन्यात हा डोनो डोन्यात.
हा, तर तो वाळमान कसा असता माहितीये त्याची डिझाईन, आम्ही टेबल टेनिसची बेट खेळतो बघा तसा
हा.
हा हा.
ता असता. त्या मडकेच्या तोंडावर लावतले, त्याका वाय चिरे चिरे असतात काय ता डोनो असता लाकडाचो जो बनवलेलो. आता डोनो तुमका माहित नसात, माहित असत त्यांनी कमेंटमध्ये कळवा की कसो असता तो. तर त्या डोन्यात ता वाळमान लावतले, पेज वाळव काय त्या भातातलो पुरो निवळ डोन्यात येतलो.
डोन्यात.
डोन्यात इलो काय भात सुळसुळीत झालो, सगळं सुटसुटीत होतलो. काय मगे तुमका काय करतात वरची?
सुरू काढतली. सुरू सुरू सुरू
सुरू सुरू सुरू.
हा, तर ती निवळ थंड झाल्यावर त्याच्यावर सुरू येता, अशी जशी दुधावर साई येता ना तशी.
काढतली ह्या.
मग ती डवलेन काढून टाकूची असता आणि खालचो निवळ आणि भात एका पितळेत तुमका वाढतली आणि त्याच्यावर निवळ टाकतली काय ती झाली पेज. वायर खड्याचा मीठ टाकल्यानी काय चविष्ट. आणि त्याच्यावर काय देतली, एक खोबऱ्याची फोड पहिली दे, खोबऱ्याची फोड. आता चवळीची भाजी उगावता नाही तर वालीची भाजी तर एक नंबर त्याच्याबरोबर. तर अशी
नाही तर मिरची सुकवलेली.
मिरशांगे मिरशांगे पण देत ना.
मिरच्या घेऊन हा मिरशांगे पण भाजून देत.
सुके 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 मिरचे खारातले.
खारातले.
खारातले मिरशांगे.
खारातले मिरची.
हे बांगडो पण खायत काय रे? पेजे बांगडं खातात काय?
खातात.
नाही ना. मग कोणीतरी एकान सांगलो बांगडो खातात म्हणून.
नाही नाही, खाणारे खातात. सुकाट सुकाट.
सुकाट सुकाट सुक्या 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 म्हणतात ता सुकाट सुकाट.
सुकट नाही मा पेजे बांगडा नाही खाणार. नाही ना. तर अशी होता पेज तयार आणि ती पेज खाल्ली काय येतात तरतरीत आणि पेज खाल्ल्यामुळे पोट भरणार नाही तर भूक लागतं आणखी.
फणसाची भाकरी.
ह्या विशिष्ट पेजेचा विषय बरोबर माझे.
बरोबर बरोबर.
हा, तर मंडळी ही पेज बनवची प्रक्रिया तुमका सांगलं, ही कशी वाटली ती कमेंटमध्ये माका कळवा.
आणि.
आणि पेज खावची असत तर आमच्या गावात यावा, होई तितकी पेज घालूया तुमका मनसोक्त. विषय वेगळामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब आणि हे आमचे शोभा परब, किशोर परब आणि रोहित आणि आमची वहिनी आत बसली आहे, ती पाठवून आमका तिनं मार्गदर्शन केलेलं आहे व्हिडिओसाठी. धन्यवाद.